Guys, welcome back to my new blog. तर तुम्ही कसे आहात? तर आता नाना आलाय. चला बघू आता नाना काय म्हणतात. कुठे गेलता नाना?
हा?
कुठे गेलता?
कुठे नाही, इकडेच आलो पाय मोकळा करायला.
होय.
हा, पाय तिथे दगडापाशी बसलो, त्या दगडावर पाटण खांदावली. नका नाही खांदवीत मी आता.
हा.
सकाळचं वाईट खांदावली, संध्याकाळ नाही. काल तळवट ठेवला ती रात्री बिलांकेट आणि दोन चादरा घेतल्या आणि त्याच्यावर तळवट टाकला, अजिबात थंडच वाजली नाही.
रात्री थंड वाजते की?
नाही, त्या तळवटाने का नाही थंडच वाजली नाही, पोताय तळवट ठेवला.
होय.
हम्म.
हा.
लग्नाला रावणगावला कोंबण्याचं लग्न होतं ना.
हम्म. खाऊन बघा चिवडा कसा आहे.
हा.
चिवडा खाऊन बघा की कसा या आहे का?
गावात चिवडा फरसाणा फरसाणा आणलेलं ती 15 दिवस होऊन गेले. चुरमुर आणले ती आणि बालूशाही.
कसे झालं या?
हे बरं आहे. जेवण लगेच कसं काय?
हा, आज उपवास आहे का?
लांब लांब ठोस आहे, दोन ठोस त्यात खातो.
होय.
हम्म.
उपवास आहे का?
हा.
एकादशी आहे ना आज?
आज दत्त जयंती.
हा, दत्त जयंती. उपवास आहे का?
त्या उंबरच जेवण घालणार आहे.
नाही ना, आम्ही नाही पूजत.
हा.
नाही पूजत.
मग ती काढून टाका आबाला म्हणावं, पाईपलाईन दणका बसेल त्याचा, खोड मोठं झाल्यावर.
हा.
आमच्यावाल्या पाईपलाईन दणका बसेल.
हा.
ते काढून टाक म्हणावं.
काढायचं, आम्ही पूजत नाही ती.
ते काय औषध मारून जाणार नाही, त्याला टिकावणीच काढावं लागेल.
हा, काढल्यावर काय त्रास होणार काय?
हा.
काढल्यावर त्रास होणार?
नाही काढल्यावर पाईपलाईन फुटेल आमच्यावाली.
हा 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 हातात लागला होता आहे का बरा?
हा.
हातात लागलं बरं आहे का?
हा, हे काय थोडं लागलं होतं, मुक्का मार लागला.
होय.
हम्म. माणूस रेल्वे खाली कटलेला आहे.
हा.
त्याच्यामुळं मला दणका बसला तो.
हा.
चालू रेल्वेत कटलेला आहे गा दत्तवाडी कुठला.
हा.
तरणा माणूस होता गावड्याचा, आणि एक बाई इकडं ह्या फाकटापाशी कटली आहे.
काय नाना? हा, व्हिडिओ काढतात नानाचा. ये की चहा पियाला.
कोण आहे?
नाना नाना.
शिवावर.
हा.
लाईट कुठे तेव्हा आता रात्रीच लाईट लाईट जाऊन आली.
दिवस पाळी नाही काय?
हा.
दिवस पाळी नाही.
आज नाही लाईट दिवस.
चालू करा पाणी.
कुठे जात होता? कुठे जात होता? तळे.
तळ्यात पार मोटर खाली होत्या खाली आहो तिकडे चालू जा करायचो आणि यायचो.
एकटी?
आणि इकडे इंजन इंजनाने पाणी उपसायचं साधूच्या त्या हरणीच्या मोरीपासून आणि विहिरीत टाकायचं. त्याच्या विहिरीत. आणि तिचं आपली समाची विहीर नाही का ती समजा, त्यात पाणी टाकायचं आणि तिथनं त्याचं इंजन चालू करून इकडं भिजवायचं. असं करायचं. लय 20-20 25-25 लिटर राखेला आणायचो मी दौंडवून.
होय.
एक कॅन्डच 20 कॅन्डच घरी ठेवलेलं होतं, ते कोण 5-5चं डबा आणायचं आणि त्यात ओतून ठेवायचं.
काय?
राखेल.
राखेल.
हा, तर त्या मिळतो 3 रुपये लिटर मिळत होतं. आता राखेल फारच बंद झालं. नाही तर इस्टूला राखेल खंदिलाला.
आता भेटत नाही.
हा, बंदच झालं.
आता नाही भेटत. बंद झालंय.
खंदिलाला राखेल, खंदील लावून तर आम्ही बिसण्याला जायचो.
हा.
पहिले काय मोबाईल होतं का काय, बॅटरी लाईट येवले काय होते होतं बॅटऱ्या, सेलच्या बॅटऱ्या आणि खंदील.
तेव्हा मोबाईल पण नव्हता. लय जुनं होतं ना सेलचं बॅटरी.
हा हा, सेलच्या मग मी ना आणले अजून ते बी आता 250 रुपयाला बसते.
लय जुनं. हम्म.
मला ते तुपाचा उजड आहे ते आपलं वाटणी खाली जात.
हा.
संडासला आलं तरी जातो पटक नाही कडे कडे.
तर मित्रांनो चला आता
काय बघितलं का? 2 ते 3 दे
इकडे बोला.
बोर खाते मित्रांनो, बोर. नाही दादा, एवढं चालेल, एकच आहे, मला खाऊ दे की एक.
धर.
तुला 2 दिले आहेत.
धर के. लय बेकार आहे.
हाय मित्रांनो, आताच आलो औषध घेऊन मी.
बघा आता औषध घेऊन आला या. ह्यांना औषध मारायचं. कुठे मारायचं?
मका टाकली का त्यात कांदा टाकलाय, म्हणून मारायचं उगवायच्या आधी, म्हणजे गावात उगवू नये म्हणून.
हम्म. हम्म. ना ना बरं गप्पा मारत होतं, लय बोलले ना.
काय म्हणतात नाना?
काय नाही बसले ते सांगा, तळेला जात होतं पाणी चालू करायला असं तसं. ते कोण आहे माहिती का? बाबूच कोण?
आजोबा,
आजोबा.
माझा आजोबा, वडिलांचं
बोर खातो का काय?
ह्यांच्या आजोबा.
वडील.
खोकला येईल की?
हा
हा, खोकला येईल.
तो का बोर खाते या बोर.
सक्रातीला मिळायची पंचायत
हा ती
झाला.
संक्रांतीला ही करतात ना, देवाला धावतात.
आज आज पौर्णिमा, आज 15चा सक्रात येईल, नाही तर उद्या 15चा.
हम्म. हम्म.
बाकी मार्गशीर्ष महिन्यात या दिवस गेले निघत्या पाकीच येणार या काष्टा बी नाही गाठण बी.
तर मित्रांनो, तुम्ही आमच्या नानाच्या गप्पा ऐकल्याच असतील आता. तर कसं आहे, वय जसं जसं होत जातं तसं माणूस थकून जातं.
आता भरपूर केलंय नानांनी, पण काय आता नानांचं वय झालंय. हां, आता होतो वयामानानुसार त्रास पण होतो, त्यामुळे आता सांभाळावं लागणार आहे. आता आम्हाला आतापर्यंत सांभाळलं म्हणलं आता सांभाळावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ असेच पाहण्याकरिता ही व्हिडिओ आता असेच इथं एंड करतो आणि असे व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
तर मित्रांनो, चला भेटतो एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
बाय. नवीन ब्लॉगमध्ये भेटू, व्हिडिओमध्ये एका नवीन.